श्रीपादांच्या जन्मसमयी ते केवळ ज्योतिस्वरूप होते. याप्रमाणे दोन वेळा जन्म घेतल्याने ते आजन्म द्विज होते. ते संपूर्ण, अखंड, अनंत, अद्वैत, सच्चिदानंद घन असल्या कारणाने या अवतारात त्यांना गुरु अशी व्यक्ती नव्हती. वास्तवात ते त्रयमूर्तीचे संयुक्त रूप नसून त्रयमूर्तीच्या अतीत असलेले एक विशिष्ट तत्व होते. म्हणून त्या त्रयमूर्तीस अतीत असलेले चतुर्थ तत्व असल्याचे सुचवण्यासाठी त्यांनी चतुर्थीस अवतार घेतला. मातेच्या गर्भातून बाहेर येऊन पुन्हा गर्भस्थ झाले असता महायोगी, सिद्धपुरुष व देवतांच्या प्रार्थनेस प्रसन्न होऊन पुन्हा जन्मल्यामुळे ते आजन्म ब्रह्मज्ञान संपन्न होते. चित्रा नक्षत्राचा अधिपती अंगारक आहे. तो ग्रह पापस्थानी असता सकल जीवराशीस अमंगलप्रद ठरतो. सकल अमंगळाचे हरण करून शुभमंगल तत्व प्रदान करण्यासाठी प्रभूंनी चित्रा नक्षत्रामध्ये जन्म घेतला. चित्रा नक्षत्र असताना श्रीपाद प्रभूंचे पूजन केल्यास विशेष फलप्रद ठरते. श्रीपाद प्रभू साक्षात धर्मशास्त्रे आहेत. तो हरिहरात्मज श्री अय्यप्पा स्वामी असल्याचे सुचवण्यासाठी त्यांनी तूळ राशीमध्ये जन्म घेतला. ते जाणत नाहीत असे धर्मशास्त्रच नाही. धर्मसंकटात सापडलेल्या मनुष्याने त्यांची प्रार्थना केल्यास त्यास धर्म पथप्रदर्शनाचा लाभ होतो. सूर्य हा ग्रहांचा अधिपती आहे. सिंह लग्नामध्ये जन्म घेतल्यामुळे ते सकल विश्वाचे नाथ व दरबार भरण्यासाठी जन्म घेतलेले जणू काही चक्रवर्तीच आहेत असे सूचित होते. श्री दत्त प्रभूंपासून त्रयमूर्ती आणि त्रयमूर्तीपासून 3 कोटी देव व त्यांच्यापासून 33 कोटी देवता उत्पन्न झाल्या. म्हणून केवळ श्री दत्त नामस्मरणाने सकल देवता स्मरण केल्याचे फल प्राप्त होते.